बोरामणीच्या सरपंच पुष्पावती आवटे यांच्या विरोधात अविश्वास ठराव 16 विरुद्ध 1 मतांनी मंजूर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी ग्रामपंचायतीच्या सरपंच पुष्पावती आवटे यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेला अविश्वास ठराव 1 विरुद्ध 16 मतांनी मंजूर करण्यात आला. बोरामणी ग्रामपंचायतीची 3.5 वर्षापूर्वी बिनविरोध निवडणूक झाली होती. सरपंचपदी पुष्पावती आवटे यांची बिनविरोध निवड करण्यात आली होती. मात्र गेल्या 3.5 वर्षाच्या कार्यकाळात सरपंच आवटे यांनी सहकारी सदस्यांना व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन कामकाज केले नाही. अनेक विकास कामात भ्रष्टाचार केला. झालेला विकास कामांचा ग्रामपंचायतीच्या मासिक बैठकीत माहिती न देणे तसेच त्याचा हिशोब न देणे यावरून 16 सदस्यांनी एकत्र येत केदार विभूते आणि धनेश असलारे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 22 ऑगस्ट रोजी तहसीलदार किरण जमदाडे यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला होता. त्यावर चर्चा करण्यासाठी आज मंगळवारी ग्रामपंचायतीची विशेष बैठक घेण्यात आली. तहसीलदार किरण जमदाडे यांच्या उपस्थितीत दुपारी 12 वाजता सभेला सुरुवात झाली. यावेळी अविश्वास ठराव दाखल केलेले उपसरपंच महादेव माळी, सदस्य महेंद्र राजगुरू, रत्नाबाई राजगुरू, सुभाष भोसले, सुनीता गाडेकर, राजकुमार राठोड, अनुसया राठोड, ज्योती देशमुख, आकाश मासाळे, अरुणा साळुंके, स्वाती रोकडे, सैफन मुलुक फुलारी, मुनरुद्दीन पठाण, वैभव हलसगे, स्वप्नाली पटणे व भीम पवार हे उपस्थित होते. तसेच सरपंच पुष्पावती आवटे याही उपस्थित होत्या. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य धनेश असलारे, बाजार समितीचे माजी संचालक केदार विभूते, सोसायटीचे अध्यक्ष भारत कवडे, वजीर मुजावर, इसुलाल पटेल, श्याम भोसले, बाबू खोबरे, नितीन माशाळे, रफिक मुजावर, नितीन माशाळे, विशाल भोसले, गौस शेख, चन्नू मटगे, राजकुमार हलसगे, राजू पटणे, आप्पा हलसगे, नागू जाधव, दिलीप होटगे, शिवराज विभूते, नागनाथ हुक्किरे, मल्लीनाथ पटणे, पमू बिराजदार, डॉक्टर विष्णुपंत गावडे, बाबुराव वडजे, विश्वनाथ हेबळे, अंकुश राठोड, रतन पवार, साहेबलाल शेख, सैपन पटेल, आदम पटेल, मुस्ताक नदाफ, माणिक ननवरे, असलम शेख यांच्यासह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
2021मध्ये बोरामणी ग्रामपंचायत बिनविरोध करून 17,000 लोकवस्तीतल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांनी मिळून बोरामणीचं सरपंच बिनविरोध करून एक आदर्श निर्माण करण्याचं काम या बोरामणी ग्रामस्थांनी केलं होतं. परंतु 3.5 वर्ष पुष्पावती गजानन आवटे यांना 3.5 वर्ष सरपंच करायचं असं सर्व गावकऱ्याच्या वतीने सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एकत्रित बसून बोरामणी गावाचं नाव भूषण वाढावं या उद्देशानं ग्रामपंचायत बिनविरोध केलं होतं. परंतु त्यांच्या स्वार्थासाठी त्यांच्या घरच्या परिस्थिती सुधारली की गावची परिस्थिती सुधारली म्हणल्याप्रमाणे त्यांनी एक घर बघितलं की गावाकडे दुर्लक्ष करून गावातला विकास खुंटवून गावाचा न विकास करता गावाला वेठीस धरून, सर्व जाती धर्माला वेठीस धरून 3.5 वर्ष झाल्यानंतर सर्व समाजातील लोकांनी त्याला विनंती केलं की बाबा, आता तुमचे 3.5 वर्ष संपले, गावानं मान दिले, गावाच्या मानातून तुम्हाला या मोठ्या पदावर गावकऱ्यांनी बसवलंय, गावाच्या सर्व जाती धर्मातल्या लोकांचं ऐकून तुम्हाला त्या पदावर बसवलंय, तुम्ही राजीनामा द्या म्हणल्यानंतर तारीख पे तारीख, तारीख पे तारीख सर्व लोकांनी सहनशीलता दाखवून दोन चार तारखा सुद्धा त्यांच्या ऐकून घेऊन समाधानानं त्यांच्या आईला विचारलं, त्यांच्या घरात जाऊन विचारलं. सर्व गावातल्या समाजातल्या लोकांनी, गावातल्या लोकांनी त्यांना वारंवार सांगून सुद्धा त्यांचा स्वार्थ का सुटे नाही. स्वार्थापोटी आणि मोठं कामात आज गावामध्ये 25 RO plant बसवते म्हणून 7च RO plant बसवले आणि 18 RO plant बसवलं नाही. एका कामाला दोन दोनदा नाव देऊन वेगवेगळे एक बिलं उचलण्याचं काम केले. अनेक प्रकारचा गावात भ्रष्टाचार करून गावाचा विकास खुंटवण्याचं काम केल्यामुळं सर्व गावातल्या लोकांनी आणि पुढील काळामध्ये मराठा समाजाला 1.5 वर्ष, लिंगायत समाजाला 3.5 वर्ष असं द्यायचं ठरवून गावातल्या लोकांनी ब्रह्मनाथ मंदिरामध्ये सर्व समाजापुढे, गावातल्या लोकांपुढे शपथ घेऊन मी जर राजीनामा नाही दिला तर माझ्या लेकराला शिवून शिकतो, अनेक प्रकारचे त्या ब्रह्मनाथ मंदिरामध्ये मी उभारून बोलालो. ह्या पद्धतीनं आश्वासन देऊन गावाला विश्वासात घेऊन त्यांनी विश्वासघात करण्याचं काम त्यांनी केल्यामुळं सर गावकरी एकत्रित येऊन एकवटून आज त्यांना हकलण्याचं काम बोरामणीकरांनी केलंय. आज बोरामणीचे एक आदर्श घ्यावा असा आहे, ज्या गावाने डोक्यावर घेऊ शकतंय, एखादा व्यक्ती महत्वाचा नाही, गाव महत्वाचा आहे, गावातला प्रत्येक समाज महत्वाचा आहे. ह्या युक्तीप्रमाणे आपल्याला गावाचं नाव आपल्याला पुढील काळामध्ये न्यायचं आहे, गावाला एकत्रित ठेवायचं आहे, गावाला विकासाच्या दृष्टिकोनातून न्यायचं आहे. ह्या उद्देशानं सर्व गाव एकत्रित येऊन, सर्व समाजातले लोक एकत्रित येऊन, 17,000 लोक एकत्रित येऊन एक व्यक्तीपेक्षा गाव श्रेष्ठ आहे हे दाखवण्याच्या उद्देशानं 16 विरुद्ध 1, 16 सदस्य एकवटून सर्व ग्रामस्थांच्या सोबत राहून त्यांनी म्हणले हे जे गाव चांगलं परंतु नेऊन टांगलं म्हणल्याप्रमाणे त्याने केलंय.
महाराज व ग्रामदैवत दोनमलिक बाबा यांच्या आशीर्वादाने सर्व गावकरच्या वतीनं बिनविरोध झालेली होती. 2021 साली ही बिनविरोध झाली होती आणि आमच्या लिंगायत समाजाला 3.5 वर्ष असं ब्रह्मनाथ देवळासमोर ठरलं होतं, 1.5 वर्ष मराठा समाजाला. आणि त्या समोरच्याने काय राजीनामा दिला नाही म्हणून गावकऱ्यांनी, सर्व ग्रामस्थांनी, गावकरी पूर्ण नागरिकांनी सर्वांनी मिळून हे जे ठरले ते त्याप्रमाणे आम्ही मराठा समाजाला न्याय दिलेला आहे. आणि सर्व गावकरी सोबत मिळून आम्ही सर्व ग्रामपंचायत म्हणा, सर्व गावकरी, सर्व नागरिक सर्वांनी मिळून हे गाव बिनविरोध केलं आहे. कोणाचं गट नाही, कोणाचं तट नाही, कोणाचा पक्ष नाही, कोणाचं काय नाही. हे पक्ष हे आमचं गावचं पक्ष आहे म्हणून आम्ही गावकरी समजले आणि सर्व गावकरच्या सहकार्यामुळं हा सर्व अविश्वास ठराव मंजूर झालेले आहे. आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्याचं आणि सर्व गावकऱ्यांचं सर्वांचं मी आभार मानतो आणि सर्व मिळून आपण चांगलं गावाचं कार्य चांगलं करू असं मी
अविश्वास ठराव 16 विरुद्ध 1 असं झाला, कारण आम्ही 2.5-3.5 वर्षापूर्वी सर्व समाजाने बैठक घेऊन सर्व समाजामधली ज्येष्ठ माणसे, ज्येष्ठ व्यक्ती व कुठलाही जात धर्म न मानता आम्ही आतापर्यंत 1984 पासून ते आतापर्यंत 40 वर्ष झालं, हे पहिलं अविश्वास ठराव आहे. हे बिनविरोध झाल्यानंतर अविश्वास ठराव, त्यामुळे आम्हाला दुःख वाटतंय. आम्ही जे प्रयत्न केला सर्वांसाठी, सर्व जे आमचे जे सदस्य आहेत ते सर्व समाजामधले सर्वांना विनंती करून सांगितलं की बाबा हे असं असं चुकीचं आहे ह्यांनी करायला, आपल्या समाजामध्ये फाटाफूट होणे, आपलं गाव फाटाफूट होणे. मी पहिल्यांदा लिंगायत समाजाला मी पहिल्यांदा धन्यवाद देतो, कारण त्यांनी जे शब्द बोलले त्यांचा समाज आमच्या सोबत आहे. फक्त एक व्यक्ती गेलं तरी काही उपयोग फरक पडत नाही, पण माझा समाज, लिंगायत समाज, मुस्लिम समाज आणि लमाण समाज, हरिजन समाज, चर्मकार समाज, सर्व समाज आमच्या सोबत आहेत. आणि मी आश्वासन देतो की आम्ही कुठल्याही प्रक्रियेमध्ये आम्ही त्यांच्यासोबतच राहू, त्याचा कुठलाही एक शब्द आम्ही ओलांडणार नाही. आणि हे जे काम केलंय ते एकदम सुंदर केलेलं आहे. आणि कारण आमच्या गावातली जी सामाजिक बांधिलकी आहे, जी पेंडी आहे, ती पेंडी सोडण्याचा प्रयत्न काय अज्ञात व्यक्ती, जे अदृश्य व्यक्ती आहेत ते आपल्या गावामधले जे विस्कोटा करण्यासाठी प्रयत्न केले, पण त्याला कोणीही आमच्या समाज बांधव, सर्व समाजाचे बांधव कुठलाही बळी पडला नाही. एक व्यक्ती बळी पडला, त्याच्या मागची जी काय अदृश्य शक्ती असेल त्यांना आम्ही प्रत्यक्ष हे केलं नाही. परंतु ह्याच्या पुढे आम्ही कुठलीही प्रक्रिया आहे, आम्ही असंच एक राहू, सर्व पूर्ण समाज, पूर्ण गाव आम्ही एक राहू आणि त्याला प्रत्येक आम्ही धडा देऊ आम्ही सर्व.
बिनविरोध सरपंच पद झालं निवडणूक, त्यावेळेला ज्या ठरलं बाबा लिंगायत समाजाला 3.5 वर्ष आणि मराठा समाजाला 1.5 वर्ष द्यायचं जर ठरलं, मग ते जसे 3.5 वर्ष होत आले त्या सरपंचला सर्व पंच जाऊन विचारताना तो आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, हेच प्रक्रिया करत गेला. आणि परतून नंतर सर्व त्या लिंगायत समाजचे लोकाला हे समजे लोक टार्गेट करायला आले की बाबा तुमच्या जवळच आहे, तुम्ही तिला काही बोलू नाही तर तुम्ही तिला सांगे नाहीत म्हणून सर्वांनी. मग आमचे डेप्युटी केदारी विधीने काय म्हणलं, तुम्ही आपण सर्व समाज तिच्या घरला जाऊ आणि जाऊन काय आहे एकदा विचारू तिला. त्या तिथं त्याच्या घरला गेलं तर आम्ही समजे जण आम्हालाच उलटा चिलटा बोलायला आला आणि काय करणार आहे करा, पोलीस गाडी बोलायला, गाव तिला बिनविरोध करून असताना तरी बी गाव बिनविरोध करत असताना तू पोलीस गाडी आणून ते पंचाला हात घालतास, तुझं हे कुठलं न्याय आहे आणि कुणा लोकाला काय तू शिकवायला आलास म्हणून त्याला समजावून सांगितलं तर बी शेवटी ते काय ऐकलं नाही आणि आमच्या पंचावर केस केला आणि हे चांगलं नाही म्हणून सांगितलं तर बी ते ऐकलं नाही. आणि आमचे सर्व गावांनी एकत्र येऊन सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन समजाने हे बाबा लास्टचं काय पर्याय करायचं हे ठरवून हे काम केलेलं आहे. एवढंच माझं
बोरामणी ग्रामपंचायत सदस्यच्या प्रतिनिधीच्या नात्यानं बोलतो.
गावानं 8 दिवस झाला गावचं लय हे चालू आहे धावपळ आणि गावाच्या लोक आम्ही सर्व 16 मेंबरांनी अविश्वासाला पाठिंबा दिला आणि सर्वांमुळे व्यवस्थित झालं.
आजचा जो हे अविश्वास ठराव दाखल आहे, परंतु या माझ्या बोरामणी गावाच्या नावाला कलंक आहे. कारण आम्ही जे करत असताना प्रत्येकाला इच्छा असते की प्रत्येक मेंबरला मेंबर व्हावा, प्रत्येकाला डेप्युटी व्हावं, जल सरपंच व्हावं. गेल्या वेळेस जे इलेक्शन जातं, इलेक्शन चालतं, त्यावेळेस त्यांची इच्छा होती, परंतु आम्ही हाणून पाडला. नंतर विरोध करून त्यालाच करायचं हे गावाने ठरवले. त्यानंतर आम्ही दोन चार बैठक घेतले, बा तुझं टाईम संपले, राजीनामा दे. नाही, आम्हाला का फोन उचलायचा नाही, काय होणार नाही. आणि आज आम्हाला तारीख दिली की दुसऱ्या दिवशी ते तारीख बदलायचा. भाई आम्ही कुठं म्हणलं, हे कुठं म्हणलं. मग सर्व गावकऱ्यांनी विचार केले की बा हे आपल्या अविश्वास ठराव आणण्याशी पर्याय मार्ग नाही. तरी आम्ही हात जोडून सांगितलो, अनेक फोन केलो, रेकॉर्ड बी आहेत, त्यांचे बी बोललो, आम्ही सगळे गावचे लोक बोलले आणि गावच्या विकासाबद्दल जे काय कमी तर होत असेल, जास्त होत असेल, त्याचं बी आमचं काय नाही, पण शब्दाला न पाळल्यामुळं हा इतिहास आहे ह्या गावाला आम्हाला भोगायला आले. त्यासाठी सर्व गावकरी, सर्व जाती धर्मातले लोक, सर्व मेंबर आम्हाला सहकार्य केले. ह्याच्या पुढे बी आम्ही तुमच्यासाठी तयार आहोत. तुम्ही कोण बी सरपंच व्हा, कोण मेंबर व्हा, आम्ही सर्व पंच लोक, पंच कमिटीचे आहे, प्रत्येक समाजाचं आम्ही तुमच्या सोबत आहे. फक्त तुम्ही जे सांगाल ते आम्ही ऐकायला तयार आहे. आमचं ऐकलात, सगळ्यांचा हात जोडून धन्यवाद करतो.
आज या ठिकाणी बोरामणी ग्रामपंचायतीच्या अविश्वास ठरावासाठी उपस्थित असलेल्या सगळ्या गावकऱ्यांच्या समोर सांगताना मला खेद होतो की ज्या गावाने 3.5 वर्ष ज्या माणसाला बिनविरोध सरपंच करून या गावाची सत्ता दिली, केदार मामा विभूत्यांनी सांगितल्याप्रमाणे माझा विकास म्हणजे गावाचा विकास या भावनेतून चालणाऱ्या माणसाला गाव काय करू शकतं हे आज गावाने दाखवून दिलं. सुरुवातीला त्यांनी सांगितल्याप्रमाणे मराठा समाज आणि लिंगायत समाज या दोन समाजामध्ये सरपंच पदाची विभागणी झालेली होती. पण ज्यावेळेस अशी नालायक वृत्ती समोर आली आणि चुकीच्या पद्धतीनं ह्या गोष्टी चालू झाल्या, त्यावेळेस गावांनी ही जातीची समाजाची जी लढाई होती ती बाजूला ठेवून गावाची लढाई म्हणून हातात घेतली आणि आज गाव काय करू शकतं, ज्या खुर्चीवर एखाद्या माणसाला बसवू शकतो त्या खुर्चीवरून एखाद्या माणसाला उचलून बाहेर फेकूही शकतो, ती भावना बोरामणीकरांनी दाखवून दिली.
या गोष्टीबद्दल आम्ही एकमताने आवाज उठवलेला आहे.
मुलाने जे हस्तक्षेप केलेला आहे ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये, त्यामुळे आम्हाला त्याला कंटाळून आम्ही त्यांच्या विरोधात आज एकमताने आम्ही त्याला विरोध दर्शवलेला आहे.
आभार मानते, त्यांनी चुकीच्या माणसाला काढून चांगली संधी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.